भेट हे अतिशय महत्वाचे आहे जीवनामध्ये. हो, नाही तर काही काही लोक एवढी भक्ती करतात, एवढी भक्ती करतात, एवढी भक्ती केली पण गुरुच केला नाही. भक्तिशास्त्राला मान्य नाही, भक्तिशास्त्राला मान्य नाही. एका जोडीदाराने सुंदर प्रपंच केला बरं का. बोलत चालायचं, मला असं संवाद आवडतो, वाद नको पण संवाद झाला पाहिजे. एका जोडीदाराने एवढा सुंदर प्रपंच केला, एवढा सुंदर प्रपंच केला की 1 कोटीचा महाल बांधला. किती कोटीचा? हा, त्याचं लग्न नाही झालेलं, फक्त हे लक्षात असू द्या, नाही लग्न झालंय म्हणतात, त्याचं लग्न झालेलं नाही. 1 कोटीचा महाल बांधला, त्याचा प्रपंच पूर्ण झाला का? त्याच्यामध्ये 50 लाखाचं फर्निचर गाड्याने बांधलंय, प्रपंच पूर्ण झाला का? किचन वाटा बी असा आहे की किचनमध्ये जर पाहिलं तर आपला चेहरा त्या स्टाईलमध्ये दिसन, असा किचन वाटा आहे, परिपूर्ण झाला का? 10 लाखाचं देवघर आहे, प्रपंच पूर्ण झाला का? पण एक असा आहे, साधं आपली 3 लाकडाची कुपी बांधलेली आहे, पण त्याच्यात मात्र साधी बुडी का होईना अर्धांगिनी आहे. आता त्याचा प्रपंच पूर्ण होईल का नाही? हो, तसं जोवरी सद्गुरु केला नाही भ्रतार, साधन विचार व्यर्थ केला. जोपर्यंत आपण समर्थ सद्गुरूंना जीवनामध्ये शरण जात नाही ना, तोपर्यंत केलेली भक्ती फोल ठरत असते. म्हणून जीवनामध्ये सद्गुरूंची भेट अतिशय महत्वाची आहे. आणि असे सद्गुरू ज्या दिवशी जीवनात येताल ना, संत भेट लई अवघड आहे. बहु अवघड
आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी,
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
परी जगजेठी करुणा केली, परी जगजेठी करुणा केली, हरिमुखे गाता
हर
नारायण
जगजेठी करुणा
केली, परी जगजेठी करुणा केली, वर्म
ऐसे नारायण
ऐसे वर्म
नारायण.
नारायण.
बहु अवघड आहे संत भेटी. शास्त्रामध्ये अतिशय अवघड सांगितलेलं आहे, संतांची भेट अवघड आहे. दुर्लभम त्रयमेवेत देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम साधू पुरुष संश्रषः. हो, साधूंची भेट दुर्लभ सांगितलेली आहे. शास्त्रामध्ये तीन गोष्टी दुर्लभ सांगितलेल्या आहे, मनुष्यत्वम, मुमुक्षत्वम आणि संत महापुरुषांची भेट शास्त्रामध्ये कशी सांगितलेली आहे, दुर्लभ. एक वेळ चंद्रामृत हातास पडे, काय चंद्रामृत हातास पडे, व्याघ्रसिंहाचे दूध जोडे, परी दुर्लभ भेटी गाडे संत सज्जनांची. भागवतामध्ये आलेला श्लोक आहे. एक वेळ चंद्रामध्ये नित्य स्रवणार अमृत आपल्याला हातामध्ये घेता येईल. चंद्रामृत हातास पडे, व्याघ्रसिंहाचे दूध जोडे, व्याघ्रसिंहाचे दूध जोडे, व्याघ्र सिंहाचे दूध जोडे म्हणजे समजतंय ना मराठी? कसं होतं कधी कधी लोकांना मराठी समजत नाही, इंग्लिश पटकन समजतं पण मराठी समजत नाही. एकदा जुना प्रवास आपण पारगावला असताना तर 10-15 वर्षापूर्वीचा, रोडच्या गाडीने बसायचं, आलेगाव फाट्यावरती उतरायचं आणि तिथून घरी जायचं. एक म्हातारीन मी एका ट्रकमध्ये बसलो आणि थांबलो. म्हातारी म्हटली, बापरे किती फास्ट आला आणि किती फास्ट गेला. फास्ट समजतंय ना, पण जलद कळणार नाही, जलद कळणार नाही असं आहे. म्हटली काहीतरी इमर्जन्सी असेल. अगं इमर्जन्सी ना काहीतरी गाय म्हण. म्हणजे कसं होतं कधी कधी माणसाला मराठी शब्द कळत नाही. व्याघ्रसिंहाचे दूध जोडे, व्याघ्र म्हणजे काय, ताडोबा व्याघ्र प्रकल्प म्हणजे काय, व्याघ्र म्हणजे वाघ, व्याघ्र सिंहाचे दूध जोडे, वाघाचं दूध काढता येईल, वाघिणीचं, सिंहिणीचं दूध काढता येईल, शक्य आहे का महाराज? मी तुम्हाला सांगितलं तिकडे वाघ म्हटल्यानंतर इथं आमचं पार बोलती बंद होती बरं का. वाघ म्हटल्यानंतर इथं गडी रातचं भरण्यावर जाय नाही, वाघ आलाय तर. आता या काठापूर आमच्या आरणगाव इकडं आलेगाव इकडं वाघ आहे, वाघाचं दूध काढायचे शक्य आहे का? ए इथं आहे का कोण वाघ? तो वाघाला भिडन असा सत्कार करणार आजचं पाकिट त्यालाच, नोटा मला पाकिट त्याला. आहे का कोण वाघिणीचं दूध काढणारा माणूस आहे का कोण? बरं काढलं नाही का?
काढलं नाही का? शास्त्रात कोणी किंवा इतिहासात कोणी काढलं नाही का? काढलं ना. समर्थ रामदास स्वामींचे डोळे आलेले होते आणि सर्व शिष्य आश्रमाच्या बाहेर बसलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राच्या मातीतील जाणता राजा. आज आपण ज्या मंदिरामध्ये बसलेलो आहे त्या मंदिरावरती कळस आणि घराच्या अंगणासमोर जी तुळस आहे ती ज्यांच्यामुळे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या श्रीगुरूंच्या समर्थ रामदास स्वामींच्या दर्शनासाठी गेलेले आहेत. त्या महाराष्ट्राचा राजा कोणाच्या दर्शनासाठी गेलाय? गुरूंच्या, सद्गुरूंच्या दर्शनासाठी गेलेले आहेत. सर्व शिष्य आश्रमाच्या बाहेर बसलेले आहेत. गुरुबंधूंना विचारलं की बाबा आतमध्ये काय करतात, स्वामीजी आतमध्ये काय करतात, सगळे शिष्य तर बाहेर आहेत, एकटे काय करतात? गुरुबंधूंनी सांगितलं की महाराज, आपल्या गुरुजींचे डोळे आलेले आहेत, डोळ्याचा भयंकर आजार झालेला आहे आणि हा संसर्गजन्य आजार आहे. ज्या शिष्याकडे पाहतील त्या शिष्याला तो आजार होतोय. म्हणून येतो हिताचा कळवळा, जीव तुटे तिळ तिळा. शिष्यांचा कळवळा आहे म्हणून आपल्या स्वामींनी सर्वांना आश्रमाच्या बाहेर बसायला सांगितलेलं आहे. राजा गेले, म्हणले वैद्य आले होते, मग म्हणले काय औषध सांगितले? म्हणले औषधही सांगितले, पण काय औषध सांगितले स्वामीजी विद्यार्थ्यांना सांगत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज गेले आणि स्वामींचं दर्शन घेतलं आणि विचारलं याच्यावरती वैद्यांनी हकीमांनी काय औषध सांगितले? त्यावेळेस स्वामींनी सांगितलं, राजा वैद्य आला, वैद्यांनी सांगितलं हा आजार बरा होऊ शकत नाही, याच्यावरती एकच औषध आहे, वाघिणीचं दूध डोळ्यामध्ये टाकायचं. कशाचं दूध? वाघिणीचं दूध डोळ्यामध्ये टाकावं लागेल. हे फक्त शब्द कानावरती ऐकले महाराजांनी. महाराज आले, पर्णकुटीच्या बाहेर आलेले आहेत, घोड्यावरती बसलेले आहेत, जंगलामध्ये गेले, वाघीण शोधून काढली, त्या वाघिणीला शरण गेले. इथं कशासाठी सांगतोय, सद्गुरूसाठी शिष्य काय करतो हे ह्याच्यातून घ्या. वाघिणीकडे पाहिलं तर व्याघ्र म्हणजे ते सोपं आहे का? हिंस्र प्राणी आहे वाघ, म्हणजे माणसाचं आणि वाघाचं वैर आहे. परंतु आपल्या गुरुदेवांच्या सेवेसाठी या महाराष्ट्राचा वाघ त्या वाघाला बी नडला, हे मात्र या गुरुसेवेचं फळ आहे. सिंहिणीचं दूध काढलं, वाघिणीचं दूध काढलं आणि स्वामींच्या या ठिकाणी डोळ्यामध्ये टाकलं, याला म्हणायचं गुरुसेवा. हा एक वाघ आहे, दुसरा एक वाघ आहे. वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजी ती जात ही अवकात सांगणारे धर्मवीर संभाजी महाराज की.
याला म्हणायचं दुसरा वाघ. तिसरा वाघ, ज्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण हा सोहळा साजरा करतोय ना, बाबांच्या परमार्थाची जर उंची पाहिली तर ऐश्वर्य संपन्न परमार्थ नव्हता, प्रतिकूल परिस्थितीतून केलेला परमार्थ होता. हो, प्रपंचाची राख रांगोळी, आपला प्रपंचाचा विचार नाही केला आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनसामान्याचा प्रपंच फुलवण्यासाठी, नवे नवे भक्तीचा राजमार्ग फुलवण्यासाठी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले ते सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा.
उद्धराय जन जड जीवा, जड जीवा, उद्धराय जन जड जीवा.
जड जीवा
जन जड जीवा, जड जीवा.